युगप्रवर्तक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त घोडेगाव येथील अहिल्यादेवी होळकर चौकात अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या अभिवादन सभेच्या अध्यक्षस्थानी युगप्रवर्तक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गौतमराव खरात हे होते. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, कार्यकारी संचालिका कविता खरात, घोडेगावचे माजी सरपंच क्रांतिताई गाढवे, सरपंच अश्विनीताई तिटकारे व उपसरपंच कपिल सोमवंशी, युगप्रवर्तकचे संचालक प्रशांत माटे, सचिन जगदाळे, जयंत सोमवंशी, अनुसया पतसंस्थेच्या संचालिका ज्योती घोडेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका रत्नाताई गाडे, घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर, ग्रामीण रुग्णालय घोडेगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमंत गाढवे, आदिवासी पश्चिम पट्ट्यातील युवा नेते अमोल अंकुश, खंडूशेठ थोरात, सार्थक काळोखे, ग्रामपंचायत सदस्य कांचन काळोखे, संगीता भागवत, प्रसिद्ध भवारी सुपरमार्टचे मालक सोनाली संदीप भवारी, ज्येष्ठ नेते खंडूशेठ खंडागळे, दयानंद मोरे, शंकर शिंदे, शंकर सोनवणे, प्राध्यापक अनिल निगोट, अशोक आप्पा काळे, मंगेश बोराडे, भागाजी बोराडे, शालिवान बोराडे, यशवंत काळोखे आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी बौद्धाचार्य विकास रोकडे गुरुजी यांनी पूजापाठ केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर सोमनाथ काळे, क्रांतिताई गाढवे यांनी आदरांजलीपर मनोगत व्यक्त केली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते युगप्रवर्तक प्रतिष्ठाणच्या वतीने ग्रामीण रुग्णालय घोडेगाव येथील दवाखान्यातील रुग्णांसाठी ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. शेवटी सर्वांनी आदरांजली वाहून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समस्त ग्रामस्थ घोडेगाव आणि पंचक्रोशीतील सर्वच उपस्थित बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महानिर्वाण झालं आणि एक सामान्य माणसाचा हक्क देणारा आणि सामान्य माणसाला माणसामध्ये बसवणारा एक हा तुमच्या आमच्यासारख्यांचं एक दैवत की ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या माध्यमातून एक राजा जन्माला घातला, असे विश्ववंदनीय जागतिक कीर्तीचे ज्ञानवंत आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना युगप्रवर्तक प्रतिष्ठानच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आमचे मित्र, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि या विभागाचे नेते आदरणीय सोमनाथ भाऊ काळे असतील, सरपंच उपसरपंच कपिल सोमवंशी असतील, आमच्या माजी सरपंच क्रांतिताई गाडवे असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौरत्नाताई गाडे असतील, त्याचप्रमाणे अमित पॅलेसच्या सर्वे सर्वा आणि अनुसया उन्नती केंद्राच्या संचालिका आणि आंबेगाव तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा आदरणीय ज्योतिताई घोडेकर, त्याचप्रमाणे कांचनताई काळोखे, संगीताताई भागवत, नंदाताई काळे आणि झाले आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आमचे मित्र प्रशांतजी माटे असतील, सचिन जगदाळे असतील, जिल्हा उपाध्यक्ष खंडूशेठ थोरात, त्याचप्रमाणे युवक अध्यक्ष रवी फाले, खंडूशेठ खंडागळे, आदिवासी से आपलं सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार भेटला ते खंडूशेठ खंडागळे, प्रशांतजी घोलप आणि आमचे युवा नेते सार्थक काळोखे आणि उपस्थित बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे आमच्या विभागाचे युवक नेते अमोलजी अंकुश, मंगेशजी बोराडे आणि सर्वच उपस्थित बंधू भगिनींना सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो. हा दिवस काय आनंदाचा नाही, या सहा डिसेंबर हा खऱ्या अर्थाने दुःखाचा दिवस आहे आणि या दुःखाच्या दिवशी आपण फक्त श्रद्धांजली अर्पण करीत असतो. त्यांची आठवण, त्यांनी केलेलं कार्य आणि या सर्व गोष्टीचा आपण उहापोह करीत असतो. आणि म्हणून मी प्रतिष्ठानच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर आदरांजली पर बोलतील आदरणीय सोमनाथ भाऊ काळे.
साहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्व ग्रामस्थ आणि तुम्ही आम्हाला इथं निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर दीनदुबळ्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना न्याय द्यायचं काम खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणूनच आपण या पुढील काळातही आणि या मागील काळात सर्व समाजाने एकत्र येऊन हा दिवस आपण साजरा करत असतो. नेहमीच गौतमजी खरात या घोडेगाव आणि परिसरामध्ये असे त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घेत असतात आणि दुसऱ्या सुद्धा कार्यक्रमाला त्यांना निमंत्रित केल्याबद्दल ते नेहमी या शाळा असेल, आंबेगाव गावठाणची शाळा असेल, आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नेहमीच निबंध स्पर्धा असेल, विविध उपक्रम हे राबवत असतात. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि यानंतर घोडेगावच्या माजी सरपंच क्रांतिताई गाढवे बोलतील.
डिसेंबर महापुरुषांचा म्हणजेच भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्रित आलो आहोत. हा आयोजित कार्यक्रम गौतम खरात यांच्यामार्फत जरी होत असला तरी खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो की घोडेगावसारख्या ग्रामीण भागात सर्व महापुरुषांच्या जयंती असो किंवा पुण्यतिथी असो, अगदी चांगल्या पद्धतीनं या खरात कुटुंबियांकडनं किंवा त्यांच्या सोबतच्या सर्व सहकारी यांच्या वतीनं साजरे केले जातात. याच्या मागं उद्देश एकच असतो, महापुरुषांनी केलेलं कार्य हे आपल्या वारंवार आपल्या समोर आलं पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं संविधान आपल्याला दिले जे जगात आदर्श असं संविधान मानलं जातं आणि हा हे संविधान लिहिण्याचं मोठं असं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं घडलं आणि खऱ्या अर्थानं हा बुद्धिवान असा लाभलेला भारताचा शिल्पकार, किती त्यांचं कार्य वर्णावं आणि किती काय करावं, किती वाचावं तेवढं आंबेडकर वेगवेगळ्या पद्धतीतून कळत जातात. एकाच आयुष्यात त्यांनी इतकी महान कार्य केलेली आहेत की त्याचं वर्णन करणं सुद्धा आपल्याला अशक्य आहे. असो, या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वांच्याच वतीनं तसंच उपस्थित सर्व महिला भगिनी असो, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका रत्नाताई गाडे, अनुसया पतसंस्थेच्या संचालिका ज्योतिताई घोडेकर यांच्याही वतीनं उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र असे अभिवादन करते आणि या ठिकाणी थांबते. जय भीम.
जे रुग्ण येतात आदिवासी भागातून किंवा गोरगरीब जनता तिथे येत असते आणि त्यांना एक स्तुत्य उपक्रम म्हणून आपण यावर्षी त्यांना ब्लँकेटचे वाटप करणार आहोत. तरी उपस्थितांना मी विनंती करतो की ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी आदरणीय गाडवे साहेब, डॉक्टर गाडवे ते आलेले आहेत, त्यांना त्यांना ब्लँकेटचे वाटप करण्यात यावं.
हा, ओके. समोर सर, हात खाली घ्या ना थोडा, हात खाली घ्या ना थोडा. हा, बस. पलीकडचा हात खाली घ्या, बस.
आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. खरं तर या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी आंबेगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने विनंती करेल की ज्याप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये बारामती हॉस्टेल आहे, त्याचप्रमाणे आंबेगाव, जुन्नर आणि खेडच्या एक हजार मुलांचं आणि हजार मुलींचं असं पुण्यासारख्या ठिकाणी एक आंबेगाव हॉस्टेल आपण या ठिकाणी निर्माण करावं, जेणेकरून या आंबेगाव तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले, खेड तालुक्यातले हे गोरगरीब मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतील आणि खरं तर हीच या महामानवांना आपल्या त्या वतीने आदरांजली व्हायल्यासारखं होईल. एवढेच या ठिकाणी मी बोलतो. जय भीम.